काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी जालन्यात काँग्रेस पक्ष आक्रमक. शहरातील महात्मा गांधी चौकात काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केली जोरदार निदर्शने. भाजप नेते तरविंदर सिंह मारवा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची काँग्रेस पदाधिकाऱ्यांची मागणी. राहुल गांधी यांना Z+ सुरक्षा देण्याची आमदार कैलास गोरंट्याल यांची मागणी. काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी जालन्यात काँग्रेस पक्ष आक्रमक झालाय. शहरातील महात्मा गांधी चौकात काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी भाजपा विरोधात जोरदार निदर्शने केली आहे. भाजप नेते तरविंदर सिंह मारवा यांनी काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी तरविंदर सिंह मारवा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी जालन्याच्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केली आहे. दरम्यान खासदार राहुल गांधी यांना Z+ सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. यावेळी आमदार कैलास गोरंट्याल, शेख मेहमूद, राजेंद्र राख, नारायण वाडेकर, अब्दुल रफिक, दिनकर घेवंदे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते आमचे नेते, विरोधी पक्ष नेते सन्मान्य राहुलजी गांधी हे विदेश दौऱ्यात असताना त्यांनी एक मुलाखत दिली आणि मुलाखत कोणत्या समाजा किंवा धर्माला अपमानवत असं दिलेलं नाही आहे, पण त्यांच्या त्या वक्तव्याला भारतीय जनता पार्टीने तोडून मरोडून काही विशिष्ट समाजासमोर ते दाखवलेलं आहे आणि त्यामुळं ते एक मारवा म्हणून आहे, तो आमदार आहे की खासदार आहे माहीत नाही, मला वाटतं खासदार आहे, आमदार आहे, ते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिलं. त्याच्या निषेधासाठी आम्ही इथं हा मोर्चा आयोजित केला आहे. राहुल गांधी यांना Z+ सुरक्षा दिली पाहिजे आणि राहुल गांधी यांना कोणत्याही प्रकारचा जर हल्ला झाला तर हा देश गप्प बसणार नाही. निश्चितही भारतीय जनता पार्टीने आणि तो मारवा जो याबद्दल काही बोलत असेल त्याचा आम्ही निषेध करतोय आणि त्याबद्दल आम्ही हा आंदोलन केलेलं आहे.